मी महानगरपालिका प्रशासन असेल पोलीस प्रशासन असेल या संपूर्ण घटनेला हेच लोक जबाबदार आहेत तर आमच्या सर्व सकल हिंदू समाजावतीनं या संपूर्ण प्रशासनाचा प्रशासन म्हणण्यापेक्षा आपण याला अली जला प्रशासन म्हणू या अली जला प्रशासनाचा मी निषेध करतो और आम्हा हाजी प्रशासनचे से असते की आम्ही हाजी तो प्रशासन ने अपने को सबको अभी दरख्वास्त की है कि हम कल जब चांद बादल में छुप जाएगा और भगवान सूर्य देवता का जब प्रकाश पृथ्वी पे आएगा तब तो हाजी प्रशासन ये कार्रवाई करेगा इसे उन्होंने आश्वासन दिया है हमारी सकल हिंदू समाज की दरख्वास्त है प्रशासन से की हो जो आपण का आहे आपल्या आमक लिखित स्वरूप देना आहे आम्हाला विनंती आहे आणि मी सगळ्यांना सांगतो की प्रशासनाने हा विषय अगदी गांभीर्याने घेण्याची आवश्यकता आहे आणि जे तुम्ही सांगता घरात चालतं अमुक चालतं हे घरामध्ये सुद्धा चालत असताना जो गुन्हा असतो त्या गुन्हाच म्हणावा लागतो आणि त्यामुळं जर असे गुन्हे जर बंद झाले नाही साहेब तर पंचवीस तारखेला या अहिल्यानगर शहरामध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीनं या ठिकाणी मोर्चा काढण्याचं नियोजन या सगळ्या घटनेचं आपण गांभीर्य घ्यावं आणि आता साहेब या आपण सर्व प्रशासनाने या ठिकाणी ते उचलावं आणि आमच्या ज्या भावना दुखवल्यात तर या ठिकाणी तुम्हाला सांगतो पुढच्या वेळेस असं घडलं तर तुम्हाला सांगतो जिथं गाय कापलेली आपल्याला आमचं गो माता गो वंश दिसल त्या ठिकाणी देखील तुम्हाला सांगतो डुक्कर कापण्याचं काम धोरणाच्या वतीनं केलं जाईल अशी मात्र तुम्हाला खात्री या निमित्तानं व्यक्त करतो